नमस्कार, अ, माझं नाव मृणाल तांदळे.
माझं नाव धनश्री वाळुंज.
माझे नाव हर्षदा पवार.
आणि आम्ही सर्वजण फर्ग्युसन कॉलेज पुणे अ, इथून आलेलो आहोत. ही आमची अ, सहल आहे. तर अ, आम्ही आत्ताच शिवनेरी किल्ल्यावरून पाहून खाली आलेलो आहोत. शिवनेरी किल्ला म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे, अ, शिव जन्मस्थान आणि ते खूप अत्यंत उत्तम पद्धतीने त्याला प्रिझर्व करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे आणि तो सक्सेसफुलही झाला आहे.
डेव्हलपमेंट पण चांगली केलेली आहे, स्वच्छता चांगली ठेवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी डस्टबिन्स लावलेले आहे, त्याच्यामुळे प्लॅस्टिक त्याच्यात टाकताय सगळेजण आणि ते प्लॅस्टिक किल्ल्यावरून खाली रोपवेच्या पद्धतीने खाली पण आणलं जातं आहे.
किल्ल्यावर स्वच्छता आहे.
स्वच्छता आहे, काय सूचना नाही?
आहे.
काय सूचना आहे?
स्वच्छता.
स्वच्छता आहे. काही सूचना काय आहेत का?
सूचना असं काही नाही सांगता येणार नाही, म्हणजे नाहीच आहे, म्हणजे त्यांनी
सगळं चांगलं आहे.
हो, चांगलंच आहे तसं.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
अंधार पडला आहे, दिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जय शिवराय.